नमस्कार मंडळी, marathi mulgi deepali या चॅनलमध्ये मी दीपाली आपणा सर्वांचं स्वागत करते. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे की आता लवकरच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे आणि त्यासाठी नांदेड येथील जे गणपती बाप्पांच्या मूर्ती बनवल्या जातात त्या कारखान्यामध्ये आज आपण आलेलो आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण यावर्षी कशा प्रकारच्या गणेश मूर्ती बनवलेल्या आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
हे मुंबई पॅटर्न आहे पूर्ण, याला ओरिजिनल सिंगार करावं लागते याला.
म्हणजे आपण याला डेकोरेट करणार आहोत का?
हा पूर्ण, हा जसे मुंबईमध्ये राहतात तसे फॅन्सी गणेश आहे ते.
आता मूर्ती तयार झालेली आहे. अच्छा, म्हणजे धोती वगैरे सर्व काही.
हा सगळं.
अच्छा, आणि हे साधारण किती दिवसापासून बनवणं चालू होतं मूर्तीचे काम?
हे सहा महिन्यापासून चालू आहे मॅडम.
सहा महिन्यापासून चालू आहे.
हा
तर हे जे वर्णन आहे बॅक साईडचं जे ते सांगा.
ते राधाकृष्ण आहेत मॅडम.
हे राधाकृष्ण आहेत, म्हणजे राधाकृष्णाची थीम आहे याच्यात.
हा माग बॅकग्राऊंड आहे. हा राधाकृष्ण आहेत मग.
साधारण हाईट किती असेल या मूर्तीची?
याची आठ फीट आहेत मॅडम.
आठ फीट.
हा
आपल्याकडे किती हाईट पर्यंत बनवलेले आहेत आपण मूर्ती?
बारा फूट पर्यंत आहेत मॅडम.
बारा फूट पर्यंत. आणि ह्याचं प्राइस किती राहील आता?
याचं पंचवीस हजार रुपये मॅडम.
पंचवीस हजार. आणि आपण याला डेकोरेट करून पंचवीस हजारामध्ये देणार आहे की वेगळं चार्जेस मग परत?
नाही, चार्जेस वेगळं वेगळं लागेल मॅडम. धोतीचं वेगळं लागेल, सिंगारचं वेगळं लागेल, वर्कचं वेगळं लागेल.
आता आपण ही मूर्ती पाहिली तर ह्या मूर्तीचं काय वर्णन, म्हणजे काय कुठली मूर्ती कशा आहे?
हे आदिपुरुष आहे मॅडम. इथं इकडं बजरंगबली आहे, इकडं राम भगवान आहे.
तर हे जे मूर्तीचं जे कलरिंग आहे ते आपल्या आपल्या चॉईसने करता का मग तुम्ही?
हो, मंडळाच्या चॉईसनं.
मंडळाच्या चॉईसने, म्हणजे आधी तुम्ही विचारून घेता आणि त्यानुसार कलरिंग करता.
हो हा
अच्छा, आता आता ह्या मूर्तीला राम भगवान जे दिसत आहेत त्याचं कलरिंग आपण वेगळं पण करू शकतो.
हा वेगळं पण करू शकता मॅडम बॅकग्राऊंड मध्ये.
साधारण आपण हे पॅटर्न किती बनवलेले आहेत या प्रकारची मूर्ती?
हे मॅडम एकवीस पॅटर्न बनवलेले आहेत.
एकवीस पॅटर्न बनवलेले आहेत.
हो,
आणि ह्याचा हाईट किती असेल?
याची बारा फूट मॅडम.
बारा फूट. आणि ह्याचा प्राइस
याचे पस्तीस हजार रुपये मॅडम.
आपल्याकडे साधारण किती, म्हणजे छोट्यापासून सर्वच मोठ्यापर्यंत सर्व?
सहा इंचापासून तर पंधरा फूट पर्यंत आहेत मॅडम.
सहा इंचापासून पंधरा फूट पर्यंत.
हा
आणि हे जे धोती तुम्ही चॉईस करून आणलेले आहेत ते प्रत्येकासाठी वेगवेगळे आहेत मंडळाचे, म्हणजे मंडळाने पाठवणार, तुम्ही तयार करून देणार.
हे मंडळाची मॅडम, मंडळाची चॉईस. हा
तर हे ऍडजस्ट करताना कसं त्याला मिऱ्या वगैरे टाकून देत?
हा मिरा सिस्टमॅटिक मॅडम, जसं सूट होते त्याला, जसं लुक पाहिजे त्याला.
आपल्या इथून किती ठिकाणाहून मूर्ती म्हणजे पाठवल्या जातात?
हे हैदराबाद जाते, लातूर जाते, परभणी जाते, भरपूर दूर दूर जातात मॅडम.
बऱ्याच तालुक्याच्या ठिकाणी पण. तर दरवेळेस जेव्हा आम्ही गणेश मूर्ती पाहत होतो ना तर आम्हाला म्हणजे आपल्याकडे धोतीचं पॅटर्न नसते, तर यावर्षी आपण धोती मुंबई पॅटर्न आहे, म्हणजे आपल्याकडे आपल्याकडे आता मुंबई पॅटर्नचे गणपती मिळणार.
हा हे नवीन आणलेलं आहे मॅडम, मुंबई पॅटर्न आहे. हा जसे मुंबईमध्ये राहतात तसे. हा जसे मुंबईमध्ये राहतात ना तसे.
तर दादा, ही पूर्ण डेकोरेट केलेली आणि तयार झालेली मूर्ती आहे, तर साधारण आपल्याला ही मूर्ती बनवायला किती दिवस लागले आणि मूर्ती बनवण्याचं प्रोसिजर कसं असतं?
याला सहा महिने लागतात मॅडम. हे सहा महिन्यापासून चालू राहते. पहिले कास्टिंग करावं लागते याची, जेंटिंग, फिनिशिंग, कलर, कलर कॉम्पिटिशन सगळं. मग आखरीमध्ये स्टोन येते, वर्क येते, धोती येते.
आणि हे जे आपण स्टोन वगैरे लावलेत ते मंडळाच्या विचारूनच लावलेत की आपण डेकोरेट केले?
हा हा मंडळाच्या, मंडळाला जसं पाहिजे तसं.
ह्या मूर्तीची हाईट किती असेल?
याची दहा फूट मॅडम,
दहा फूट. आणि ह्याचं प्राइस किती असेल?
पस्तीस हजार रुपये मॅडम. याच्या मागे बॅकग्राऊंड पण येणार.
पस्तीस हजार. अच्छा, म्हणजे आपल्या म्हणजे ह्याच्या मागे पण बॅकग्राऊंड लावू शकतो आपण.
हा,
तर साधारण कोणतं लावू शकतो, म्हणजे कोणत्या प्रकारची थीम असेल?
याच्यामध्ये चार बॅकग्राऊंड आहेत मॅडम. एक आदिपुरुष आहे, एक बजरंगबली आहे, एक राधाकृष्ण आहे आणि एक वेगळा आहे दुसरा.
आणि जेव्हा आपण बॅकग्राऊंड लावतो तेव्हा परत प्राइस वाढत असेल ना?
नाही मॅडम, ते बॅकग्राऊंड लावूनच मंडळाला दाखवतो आम्ही.
सेम. अच्छा, बुकिंग झालेलं आहे.
हे बुकिंग झालेले आहेत आता. हो,
तर आपल्याकडे छोट्या मूर्तीच पण दिसत आहेत. तर आपल्याकडे ही मूर्ती साधारण किती हाईटची असेल
हे पा साडेचार फीट आहे मॅडम.
आणि ही थीम कोणती आहे?
हे बालाजी पॅटर्न, हा बालाजीच्या रूपामध्ये
बालाजी पॅटर्न. अच्छा, ह्याचा प्राइस किती असेल?
आहे. सात हजार रुपये मॅडम.
यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत का?
हा, पूर्ण पितांबरचे वेगळे वेगळे कलर आहेत.
आपण यामध्ये किती पॅटर्न बनवलेले आहे?
हे अकरा पॅटर्न बनवलेले.
या छोट्या मूर्त्यांना आपण रेडीमेड धोती नाही लावत आहे का?
नाही, हे मुंबई पॅटर्न नाही ना मॅडम.
अच्छा, हे आपल्याकडे नेहमी जे मिळत आहेत ते वाले.
हे कॉमन म्हणजे हे डेलीचे झालेले आहेत, हे नेहमीचे आहेत.
हा हा.
हे नवीन,
आणि हे जे दिसते हे काय आहे?
हे झोका खेळत आहे ganpati याच्यामध्ये.
म्हणजे हे आपण थीम तशी बनवलेली आहे.
हा, तिथं तिथं पाहू शकता तुम्ही, चालू आहे तिथं.
ओके,
जसं लुक पाहिजे तसं.
याला आपण आपल्या पद्धतीने डेकोरेट करतो.
हा,
बनवताना पण आपल्याकडे हे साचे वगैरे असतात की कसं आपण हातानेच बनवतो?
नाही नाही, हे पूर्ण हाताने बनवलं, हाताने बनवलं.
हाताने. तर दादा, हे जे मूर्ती बनवण्याचं काम आहे तर आपण गेल्या किती वर्षापासून करता?
हे आम्ही पंधरा वर्षापासून करता.
पंधरा वर्षापासून करता.
हा,
आणि ह्याचा ऍड्रेस काय असेल?
बडवणे मूर्तिकार, S B I bank, Kavatha,
आणि जर कोणाला गणेश मूर्ती बुकिंग करायची असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
चौबल eight double one six eight zero four याच्यावर कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक आहे. तर आपण पाहू शकता इथे अतिशय सुंदर आणि आकर्षक अशा गणेश मूर्ती आहेत. तसेच आपल्याकडे मुंबई पॅटर्न पण गणेश मूर्ती अवेलेबल झालेल्या आहेत.
नवीन.
जर कोणाला जर गणेश मूर्ती पाहिजे असतील तर तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून गणेश मूर्ती पण मागवू शकता.